नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करत आहे ज्येष्ठ प्रतिभावंत लेखक जयवंत दळवी लिखित कादंबरी सूर्यास्त, प्रकरण सहावे. बोलता बोलता अप्पाजींना एकदम थकवा आला. त्या काळी नेहरूंबद्दल त्यांच्या मनात जी चीड आली होती तीच पुन्हा उग्र स्वरूपात परत आली. त्यामुळे त्यांची कानशिलं एकदम तापल्यासारखी झाली. ते एकदम थकून म्हणाले, सगळे गेंडे आहेत गेंडे, कसला परिणाम म्हणून होत नाही. ते उठले आणि खिडकीपाशी आले. मोकळ्या हवेत श्वास घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. झोपड्यांच्या छपरावरले दगड पाहिले आणि मग शांतपणे म्हणाले, काय आहे गायकवाड, नेहरूंनी कुठं राहावं हे महत्त्वाचं नव्हतं. त्यांनी स्वतःच्या आचरणानं देशाला धडा घालून देणं हे महत्त्वाचं होतं. पुढं तेच झालं. नेहरूंनी बडेजावी केली आणि बडेजावीचंच देशानं अनुकरण केलं. नेहरूंच्या फक्त राहणीचं छोटे आणि छोटे नेहरू देशभर निर्माण झाले. म्हणूनच तुमचे साहेब मोठ्या बंगल्यात राहतात. इथे येतात तेव्हा पुढं चार आणि मागे चार मोटारे असतात. त्यांचे साथीदार पहा इथं कसे चैनीत आहेत. तुमचा संतराम आणि बाबू असले पन्नास लाख लोक आज अख्ख्या देशाचं उत्पन्न गिरत आहेत. पन्नास लाख लोक देशाला खात आहेत. गायकवाड आहात कुठं? अप्पाजी दिवाणावर बसले आणि शांतपणे जमीन निहाळीत कसल्याच विचारात मग्न झाले. सगळा भूतकाळ शेकडो घुशींनी कुरतडून त्यांच्या नजरेसमोर टाकला होता. तोच जणू ते निश्चल नजरेने पाहत होते. तेवढ्यात घाईघाईने संतराम आत आला आणि त्याने एक चिटोरा गायकवाडांच्या हाती दिला. गायकवाडाने चिटोरा वाचला. या महिन्याचे शिंदेचे पैसे गेले नाहीत, चौकशी करा आणि पन्नास रुपये वाढवा. चिटोरा वाचून होईपर्यंत संतराम तिथेच थांबला. तिथे तो थांबला असताना त्याने काडीने दात कोरत अधूनमधून अप्पाजीवर तिरके कटाक्ष टाकले. अप्पाजींच्याकडे तो सरळ नजरेने कधीच पाहत नसे. भीतीमुळे असेल किंवा तुच्छतेमुळेही असेल. शिंदेचे पैसे गेले असले पाहिजेत असे म्हणत गायकवाड उठून उभा राहिला. मग तिचं पत्र का आलं? संतरामनं विचारलं. परत बघतो मी. बघा बघा, आणि या महिन्यापासून पन्नास रुपये वाढवा, महागाई वाढली या, गरीब आहे बाई, असं म्हणत तो आपल्या फ्लॅटकडे जाता जाता म्हणाला, बसा बसा बसा.
नाही, चाललो मी, असं म्हणून गायकवाडाने संतरामच्या देखतच पटकन बॅग उचलली. संतरामने बसा बसा म्हटले तरी त्याचा अर्थ चला चला असा होतो हे त्याच्या लक्षात आलं होतं. संतरामला अशा उलट्या भाषेत बोलायची सवय होती. गायकवाड ती ओळखून होता. संतराम आपल्या फ्लॅटमध्ये गेला. गायकवाडाने आप्पाजींच्या चरणांना स्पर्श केला आणि येतो आप्पाजी असं म्हणून तो चालत राहिला. आप्पाजी मात्र विचारात पूर्ण गढून गेल्यामुळे पुतळा बसवल्यासारखे गच्च बसून होते. थोड्या वेळाने त्यांच्या लक्षात आलं की गायकवाड उठून गेला आहे. त्यांच्या मनात प्रश्न आला, आता करायचं काय? या अठ्ठावीसाव्या मजल्यावर बसून बसून करायचं काय? हा प्रश्न त्यांच्या मनात वारंवार यायचा. ते चार दिवस पळून गेले, ते दिवस त्यांचे फार छान गेले होते. पण या ऐस पैस जागेत नुसते बसून राहणे हे त्यांना अगदी कंटाळवाणे वाटायचे. पुन्हा पुन्हा त्यांच्या मनात सुरसुर यायची की पुन्हा एकदा तसेच पळाले पाहिजे. पण आता ते कठीण होते, कारण तळमजल्यावर मुफ्तीतले सहा पोलीस बसवण्यात आले होते. शिवाय लिफ्टकडे दोघे. आप्पाजींना या गोष्टीचं दुःख व्हायचं. आपण केवळ चार दिवस पळालो म्हणून आठ पोलीस नुसते बसून असतात. आपल्या पायी त्यांचा पगार फुकट जातो. लोकांच्या पैशांचा अपव्यय, त्याला कारणीभूत आपण. आप्पाजींनी टेलिफोनची डिरेक्टरी मांडीवर घेतली आणि मनोहर प्रधानांचा फोन नंबर टिपून घेतला. मनोहर प्रधान हा आप्पाजींचा एकवेळचा शिष्य. भूदानाच्या प्रचारासाठी आप्पाजी गावोगाव फिरायचे तेव्हा पोरगेलसा मनोहर प्रधान त्यांच्याबरोबर असायचा. मनोहरच्या खांद्यावर हात ठेवून आप्पाजी रात्र रात्र त्याच्याशी चर्चा करायचे. कार्यकर्त्यांचे असे देशभर एक मोहोळ पाहिजे की कोणत्याही परिस्थितीत त्यांना सत्तापदांचा मोह होणार नाही. नुसता मोह वाटणार नाही एवढंच नव्हे, तर सत्तापदावर कोणी अलगद बसवू पाहिल तर ते कार्यकर्ते सत्तेशी फटकून वागतील. मग या कार्यकर्त्यांनी करायचे काय? या कार्यकर्त्यांनी अधिकाधिक चारित्र्यवान व्हायचे, सत्ताधाऱ्यांच्या गैरवागणुकीवर कठोर प्रहार करायचे. असा चारित्र्यवानाचा अंकुश असल्याशिवाय सत्ताधारी रीतीवर यायचे नाहीत. मनोहर त्यांच्या पठडीत तयार झाला होता. पण गेल्या वर्षी तो पोटनिवडणुकीत पटकन उभा राहिला आणि निवडूनही आला. आप्पाजी हसले. तसा म्हणाला, असेंब्लीमध्ये सत्ताधाऱ्यावर प्रहार करणं अधिक प्रभावी असतं. त्याने जरी हे पुन्हा पुन्हा सांगितलं तरी ते आप्पाजींना पटलं नव्हतं. मनोहर ढेपाळला होता एवढंच त्यांनी मनाशी ठरवलं होतं.
त्यांनी मनोहरचा फोन फिरवला आणि खणखणीत आवाजात विचारलं, हॅलो, कोण? मनोहर का रे? फोनवर मनोहरच होता. अरे मन्या, हल्ली कुठं एखादी मनी मावशी पकडलीस की काय? हम्म असे विचारत अप्पाजी हसले आणि म्हणाले, अरे हल्ली तुझा पत्ता काय? हल्ली कुठं तुझी भाषणं ऐकली नाहीत? आणीबाणी, मग आणीबाणीच्या विरुद्ध बोल आणि जा तुरुंगात. वर्तमानपत्रात काही छापून यायचं नाही हे खरं, आणि छापून येऊन तरी काय उपयोग आहे म्हणा. कसला पळून, चार दिवसात त्यांनी धरला मला आणि आणला परत. खाली आणि वर मिळून मुफ्तीतले आठ पोलीस ठेवले आहेत, मी परत पळून जाऊ नये म्हणून. कंटाळा कंटाळा आलाय मला आयुष्याचा. इथं मी अगदी कोंडून पडलोय, काही घडतच नाही आहे. वर्तमानपत्र सुद्धा वाचायची सोय राहिलेली नाही. तिचेच फोटो, तिचीच भाषणं, अगदी अगदी वीट आलाय बघ. हे असं आणखी किती वर्ष चालायचं रे, कोण जाणे. तुझं हल्ली काय चाललंय? आणि तू आमदार झाल्यापासून तुझा आवाज असा का बदललाय? हा, बसलाय की काय? भाषण? कसली भाषण? अँटी फॅसिस्ट परिषदा? हे हे वाचतो मी पेपरात, पण ही काय भानगड? काय म्हणालास? भाषणाचे पॉइंट्स वरून आलेत? वा, आणि ते पॉइंट धरून तू बोलणार हा? पण फॅसिस्ट कोण? अरे ही बाई आणि तिची माणसं खरी फॅसिस्ट. तू काय एवढा गडबडतोस? बाज होईना फोन टॅप. माझा झाला माझा फोन टॅप. काय तुझा तुझा फोन टॅप होतो? बरं बरं, हे बघ, मी अशासाठी फोन केला की असेंब्लीत तू एक प्रश्न विचार. तू सरकार पक्षाचा आहेस हे मला माहीत आहे, पण जरा बंडखोरपणा दाखव. पदयात्रेतले दिवस विसरला नाहीस ना? प्रश्न असा, वनस्पती तुपावर कंट्रोल येणार काय? कंट्रोल येऊ नये म्हणून तुपाच्या कारखानदारांनी सरकार पक्षाला नऊ कोटी रुपये दिलेत हे खरं का? काय ते? हा सेंटरचा प्रश्न कसा?
स्टेटमध्ये तुपाचा काळा बाजार होईल की नाही? स्टेटमध्ये तुपाचे भाव कडाडतील की नाही? अरे तू प्रश्न विचार तर खरा. विचारशील नक्की ना, की बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी? हम्म, ठीक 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 ठीक. आणि ये एकदा, ये ये. आप्पाजींनी फोन खाली ठेवला. त्यांच्या मनाला खूप हुशारी वाटली. त्यानंतर अवघे दोन चार दिवसच लोटले असतील आणि एकदा बाबूराव तडतडत आला आणि आप्पाजींच्या समोर टक्कर देण्यासाठी उभा राहिला. दोन्ही पाय फाकून आणि दोन्ही हातांची घडी छातीवर घेऊन तो क्षण दोन क्षण आप्पाजींच्या तोंडाकडे बघतच राहिला. त्याला प्रारंभी कदाचित वाटले असेल की नुसत्या अशा पाहण्याने आप्पाजी दबतील, खच्ची होतील. त्याला बघून आप्पाजी काही बोलले नाहीत. जसा बाबूराव आप्पाजींकडे बघत होता तसे आप्पाजी त्याच्याकडे बघत राहिले. दोन चार क्षण तसेच गेले. आप्पाजी, एकदम काच तडकल्यासारखा तो म्हणाला, आप्पाजी मला तुमच्याशी एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. बोल. तुम्हाला माहीत आहे साहेबांची तब्येत बरी नसते. काय झालं? त्यांना एकदा हार्ट अटॅक आला होता. अरे त्याला झाली ना तीन वर्ष. हो, पण त्यांना हाय ब्लड प्रेशर आहे. त्यांचा मानसिक ताण वाढला की त्यांचं ब्लड प्रेशर वाढतं, त्यांच्या हार्टवर ताण येतो. फापट पसारा पुरे, मुद्द्याचं बोल. आप्पाजींनी फटकन घाव घातला. म्हणून आपल्यापैकी कुणीही साहेबांच्या मनाला त्रास होईल असं काही करता कामा नये. कुणी काय केलं? हे ऐकून बाबूरावाचा राग अनावर झाला. तरीही तोंडून अपशब्द बाहेर पडू नये म्हणून त्याने औंढा गिळला आणि तो म्हणाला, तुम्ही रंगराव पाटलांना फोन केलात, मनोहर प्रधानला केलात. हो, इथं अकरा लाखांचे फ्लॅट्स आहेत. पेपरवाल्याकडनं आम्ही आठ कोटी रुपये घेतले, वनस्पतीवाल्याकडनं नऊ कोटी घेतले, अशी तुम्ही त्यांना माहिती दिलीत. असेंब्लीत प्रश्न विचारायला सांगितलं. मग काय बिघडलं? आप्पाजी चेहरा कोरा करीत म्हणाले, हे मी चोरून सांगितलं नाही. आता काय झालंय ते ऐका. बाबूराव म्हणाला, रंगराव विरोधी पक्षाचे नेते असले तरी ते समंजस आहेत. ते नेहमी सहकार्याचा हात पुढं करतात. हल्ली सगळेच हात पुढं करतात. डागणी देत आप्पाजी म्हणाले, तू पुढं काय ते सांग.
रंगरावांनी प्रश्न मागं घेतलाय. आणि मनोहर प्रधान? मनोहर आमच्याच पार्टीचा आहे. बंडखोर म्हणवीत असला तरीही, भाऊरावांच्या गटाचा असला तरीही तो शेवटी आमच्याच पक्षाचा आहे. तो साहेबांशी बोलायला आला होता. मग लवकरच कॅबिनेट रिशफल व्हायचंय, मंत्रिमंडळात वाढ व्हायची आहे, एवढंच साहेबांनी सांगितलं. पण मनोहर काय म्हणाला? मनोहर म्हणाला, मी प्रश्न विचारायला आलो नव्हतो की तक्रार करायलाही आलो नव्हतो. तुमचे वडीलच तुमच्या विरुद्ध अपप्रचार करत आहेत, याची काळजी घ्या, एवढं सांगायला आलो होतो मी. हे एवढंच म्हणाला. एवढं बोलून लढाई जिंकल्याच्या आविर्भावात बाबूराव भिंतीला टेकला आणि आप्पाजीवर काय परिणाम होतो आहे ते बघत तिथेच थांबला. आप्पाजी काही बोलले नाहीत किंवा असं ठीक आहे असे बोलता बोलता त्यांची जीभ तोंडातल्या तोंडात लडबडली असेल. त्यांना कमालीचा थकवा आला. त्यांना वाटलं भिंतीला डोके टेकावे आणि थकलेली मान मागे टेकावी, पण त्यांनी तसं केलं नाही. केवळ बाबूरावाला आसुरी आनंद होईल म्हणून. आता हा काळ बदललाय आप्पाजी. बाबूरावाने आप्पाजींना समजावण्याचा प्रयत्न केला. हो हो, खरंच बदललाय. हे त्याच्यासाठी नव्हे, आप्पाजी स्वतःसाठीच म्हणाले. राज्यकारभार आता पूर्वीसारखा सोपा राहिलेला नाही. छे छे, लोकशाहीत लोकांना आपल्या हक्कांची जाणीव झाली आहे. कोणी नेता मुख्यमंत्री सांगतो आणि लोक माना डोलावतात अशी परिस्थिती आता राहिलेली नाही. सर्वांची मनं सांभाळून राज्यकारभार करावा लागतो. बाबूरावाची जीभ सैल होत होती. असं आप्पाजी जमिनीकडे पाहतच म्हणाले. त्यामुळं साहेबांच्या मनावर सतत ताण असतो. त्यात पुन्हा तुम्ही अशा रोजच्या रोज कटकटी निर्माण केल्यात तर तर बाहेर साहेबांची इमेज काय राहील? त्यांच्या सामाजिक प्रतिमेचाही आपल्याला विचार करायला पाहिजे ना. खरं आहे. अजूनही आप्पाजी जमीनच निहाळत होते. जुनाट गांधीवाद्यांना त्यातलं काही कळायचं नाही एवढे बाबूराव म्हणाला मात्र आणि चुप चुप. पटकन बाबूरावाची जीभच छाटली गेली. आप्पाजींनी एकदम आकाश तडकेल असा आवाज काढला. हवेत दोन्ही हातांच्या कांबी भिरकावीत ते उठून उभे राहिले आणि मोठ्याने ओरडले, तोंड सांभाळ!
नुसता आप्पाजींचा आविर्भाव पाहूनच बाबूराव मनातल्या मनात मुतला असला पाहिजे, कारण एकदम तो गारेगार झाला. झीट येऊन पडल्यासारखा गप्प झाला आणि थोड्या वेळाने शुद्ध आलेला माणूस अशक्तपणे चालतो तसा चालत राहिला. बाबूराव संतरामच्या फ्लॅटमध्ये जातात अप्पाजी घाईघाईने फोनपाशी गेले. डिरेक्टरी उघडून त्यांनी मनोहर प्रधानचा नंबर पाहिला आणि तो फिरवून पलीकडे मनोहर येण्याची वाट पाहत ते बसले. हॅलो, कोण मनोहर का रे? अरे तुला आज उद्याला किंवा म्हणत असशील तर आत्ता सुद्धा थोडा वेळ आहे का? का काय दे? हो हो, इथं माझ्या घरी यायला. नाही रे, मी तुझ्या घरी आलो असतो, पण मी कुठं मोकळा आहे बाहेर पडायला. हा, मग कधी येतोस? काम फारसं काही नाही, थोडं शेण आणून ठेवलंय. हा, ते माझ्या हातानं तुझ्या तोंडात घालायचंय. मारे बंडखोरीची आणि भ्रष्टाचार विरोधाची भाषणं ठोकत होतास. हे हॅलो हॅलो मनोहर, म्हण्या. मनोहर प्रधानाने आप्पाजींना पुढे बोलूच दिलं नाही. त्याने चटकन फोन खाली ठेवला, पण आप्पाजी ऐकणारे नव्हते. त्यांनी पुन्हा फोन फिरवला. हॅलो, अरे नादान भ्याड माणसा, फोनवर बोलायची सोडाच, पण ऐकायची सुद्धा हिंमत नाही. Hello hello. मनोहरने पुन्हा टेलिफोन खाली ठेवला होता, पण आप्पाजींनाही वेडाचा झटका आला होता. ते स्वस्थ बसायला मुळीच तयार नव्हते. त्यांनी पुन्हा फोन फिरवला आणि आपला आवाज मनोहर प्रधानला ऐकता येऊ नये म्हणून त्यांनी एकदम बायकी आवाज काढला. लाडी कशा बायकी आवाजात ते म्हणाले, हॅलो, मनोहरराव प्रधान का? हो ना? हे पहा, अहो मी थोडं शेण आणलंय, ते घालू का मी तुमच्या तोंडात? <laughs> Hello hello Manohar. मनोहरने अर्थातच टेलिफोन खाली ठेवला. पण आपल्या या कृप्तीवर आप्पाजी इतके खुश झाले होते की मनोहरने फोन खाली ठेवला तरी ते एखाद्या पोरासारखे हसत राहिले. आज सूर्य कुठं उगवलाय असे विचारित जनाईने चहाचा कप पुढ्यात ठेवला. का नाही, आज एकदम हसताय म्हणून म्हटलं. जरा इथं ये, इथं ये. त्यांनी जनाईला जवळ बोलावलं. काय? तिने जवळ येत विचारले. माझं एक काम कर. कसलं? हा फोन नंबर घे.
नंबर लिहिला चिटोरा तिच्या हाती देत ते म्हणाले, आणि मन्या प्रधानला फोन कर. आता त्याला कशाला नादाला लावताय, असे म्हणत तिने तो चिटोरा परत आप्पाजींच्या हाती दिला. कारण तिला आप्पाजींचा बहुधा संशय आला होता. आत जाता जाता ती म्हणाली, तुम्हाला नाही उद्योग, माझी आत पडल्यात रग्गड कामं. ती आत गेली तरी आप्पाजी लहान मुलासारखे हसत होते. त्यानंतर सात आठ दिवस तरी तोच एक उद्योग ते करीत होते, अगदी खट्याळपणाने. सकाळी आणि रात्री ते मनोहर प्रधानला फोन करायचे आणि वेगवेगळ्या आवाजात तुझ्या तोंडात शेण घालायचंय असे सांगायचे. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. कथाकथन अभिवाचनात हवी भावभावनांच्या नवरसांची जोड. मराठी बोलती पुस्तकात केवळ यासाठीच नाही कथारसाला तोड. मराठी साहित्यावर प्रेम करणाऱ्या सर्व मराठी साहित्य रसिकांनी आमचं Katharas हे चॅनल सबस्क्राईब करावं व भरपूर कथा कादंबऱ्यांचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.